श्रीराम समर्थ आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा वेळ प्रसंग येईल तसे वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये परमात्म्याच्या चिंतनात मन गुंतले असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही जेवढे झेपेल तेवढेच करावे अभ्यास करावा पण काळजी न करता सर्वस्वी भार भगवंतावर ठेवून निवांत असावे आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडू न देता आनंदात राहावे वृत्ती आवरून आवरत नाही ती परमात्म्याकडे लावली म्हणजे आवडते राम इच्छेने सर्व चालते असे लक्षात ठेवावे संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावे ज्या स्थितीत भगवंताने ठेवले त्या स्थितीत समाधान मानावे अंतःकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते तीर्थयात्रा आणि साधुसंतांची भेट हेच ते निमित्त होत श्री तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शने घेऊन आले संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही कारण परोपकार करायला लागणारा परच ठिकाणावर नाही तर मग दुसऱ्याकरिता मी काही केले ही भावना व्हायला आधारच कुठे राहिला विषयाच्या लालसेने सत्समागम करणे हा खराच सत्समागम व्हावे संत कधीतरी आपल्याला विषय देतात हे खरे पण एकंदरीत आपल्याला विषयाचा वेट आणण्याचा त्यांचा प्रयत्न असतो संतांच्या घरी नुसते पडून राहिल्यानेही शुद्ध भाव येतो भगवंताच्या नामातच संतसंगती आहे कारण नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय आणि नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय तपश्चर्याचे सर्वात शेवटचे फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावाने शरण जाण्याची बुद्धी होय ती बुद्धी आपल्याला झाली पाहिजे एकदा शरण गेल्यावर आपण उरूच शकणार नाही त्यालाच शरणागती म्हणतात आणि हीच परमार्थातली अत्यंत श्रेष्ठ गती आहे आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे ठोकपणे सांगत चला काही नाही केले तरी चालेल पण आपले सद्गुरू आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना असावी मला सुख दुःख दोन्ही पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होते तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ नये असे वागा प्रपंची माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे ती जाणीव ठेवूनच भगवंताचे नाम घ्या असे मी सांगतो जे मी सुरुवातीला सांगितले तेच शेवटी सांगतोय तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका आजचे वधवचन तुम्ही नुसते नाम घ्या बाकीचे सर्व मी कर। जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाये राम।